या खताचा वापर जर तुम्ही गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना महिन्यातून एकदा जरी केला तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाडे ही कळ्या व फुलांनी अगदी भरगच्च होऊन गेलेली तुम्हाला दिसून येतील. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडांना वाढीसाठी तसेच भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी कोणती खते द्यायची हे आपण पाहणार आहोतच, पण झाडावरती कीड लागते त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये लावलेल्या गुलाब, जास्वंद, सोनचाफा, मोगरा यासारख्या फुलांच्या झाडांच्या वाढीसाठी भरपूर कळ्या फुले लागण्यासाठी या झाडांना आपल्याला वेळोवेळी खते देणे हे आवश्यक असते, कारण आपण दिलेल्या या खताच्या माध्यमातूनच त्यांना ही पोषक तत्वे ही मिळत असतात. पण त्याचबरोबर झाडावरती वातावरणातील बदलामुळे किंवा काही अन्य कारणामुळे कीड देखील ही लागत राहते, तर त्यासाठी वेळोवेळी कीटकनाशक फवारणी देखील हे तितकेच आवश्यक असते, कारण झाडावरती जर कीड लागली तर झाडाची वाढ ही होत नाही आणि झाडावरती कळ्या फुले देखील ही कमी लागतात, लागलेल्या ज्या कळ्या आहेत त्या किडतात किंवा गळून जातात. तर त्यामुळे महिन्यातून एकदा नीम तेलचा हा स्प्रे करावा किंवा आपल्या घरामध्ये ज्या कांदा लसणाच्या ज्या साली असतात त्याच्यापासून तुम्ही पाणी तयार करून देखील देऊ शकता. तर आज आपण झाडावरील कीड घालवण्यासाठी या कांद्याच्या सालीचा वापर हा करणार आहोत. कांद्याच्या सालीपासून पाणी तयार करून आपण त्याचा फवारा जर झाडावरती केला तर झाडावरची कीड ही निघून जाते. तर हे पाणी तयार करण्यासाठी कांद्याच्या ज्या साली आहेत त्या दोन दिवसासाठी ह्या पाण्यामध्ये हे भिजत ठेवायच्या आणि दोन दिवसानंतर तयार झालेले हे जे पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या किंवा जाळीदार कापडाच्या साहाय्याने हे गाळून घ्यायचे आणि ह्या साली गाळल्यानंतर ज्या साली आहेत त्या देखील फेकून न देता त्याच्यामध्ये पाणी ओतून अजून एकदा त्यापासून आपण पाणी तयार करून कीटकनाशक किंवा खत म्हणून याचा वापर हा करू शकता. आता आपण हे जे पाणी तयार केलेले आहे ते देखील त्याचा डायरेक्ट झाडावरती स्प्रे न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच त्याचा फवारा हा करायचा आहे, कारण जे तयार झालेले पाणी आहे ते थोडे स्ट्रॉंग असते, त्यामुळे झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. त्यामुळे जर एक मग आपण पाणी तयार केलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून एक मग पाणी मिक्स करून डायल्यूट करून या तयार झालेल्या पाण्याचा फवारा संपूर्ण झाडावरती हा व्यवस्थित करून घ्यावा. त्यामुळे झाडावरती कसल्याही प्रकारची जरी कीड लागली असेल तरी ती निघून जाण्यासाठी मदत होईल किंवा कीड झाडावरती लागली नसेल तर कीड ही लागणार नाही. अशा प्रकारे कांदा लसणाच्या सालीचा वापर तुम्ही कीटकनाशक म्हणून करू शकता.
जास्वंदची ही जी फुले आहेत ती एक दिवसासाठी झाडावरती उमललेली राहतात, त्यानंतर ही फुले ही सुकून जातात. तर ही जी सुकलेली फुले आहेत ती झाडावरती तशीच कधीही ठेवायची नाहीत, तर ती वेळोवेळी ही कट करावी, कारण ही जर फुले आपण तशीच ठेवली तर ती फुले जगवण्यामध्ये झाडाची एनर्जी खर्ची होते आणि आपल्या झाडावरच्या ज्या इतर कळ्या फुले आहेत ते उमलायला थोडा वेळ लागतो आणि उमललेली फुले ही छोट्या आकाराची येतात किंवा त्या ठिकाणी अशा प्रकारे बी तयार होण्याची ही प्रक्रिया चालू होते आणि झाडाची एनर्जी ही तिथे जास्ती खर्च होते. आता आपण खत म्हणून ज्या वस्तूचा वापर करणार आहोत ते म्हणजे हे आपल्या घरामध्ये असणारे हे ताक आहे. ताक हे झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे, कारण याच्यामध्ये असणाऱ्या पोषक तत्वामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो. झाडावरील फांद्या जेवढ्या मजबूत असतात तेवढेच आपले झाडावरती कळ्या आणि फुलेही जास्त प्रमाणामध्ये लागतात. आता आपल्याला या ताकामध्ये ही जी वस्तू आपण मिक्स करणार आहोत ती म्हणजे हे सैंधव मीठ आहे. किराणा मालाच्या दुकानामध्ये आपल्याला अगदी सहज मिळते. या मिठाचा वापर आपल्याला फक्त एक चुटकीभर एवढाच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. अशा प्रकारे ताक आणि हे जे मीठ आहे ते मिक्स करून तयार केलेले हे जे पाणी आहे त्याच्यामध्ये आपल्याला अजून तितकेच पाणी हे मिक्स करून नंतरच आपण याचा झाडाला खत म्हणून हा वापर करणार आहोत. ताक आणि मिठाच्या वापराप्रमाणेच आपण महिन्यातून एकदा कोणत्याही एखाद्या नायट्रोजनयुक्त खताचा वापर करणे हे आवश्यक असते, कारण खतामधील नायट्रोजनमुळे झाडांची वाढ ही चांगली होते. आपली झाडे चांगली वाढली तरच फुलेही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. त्यामुळे महिन्यातून एकदा कोणतेही शेणखत किंवा गांडूळ खत, कंपोस्ट खत यासारख्या खताचा तुम्ही वापर हा करू शकता. त्याचबरोबर कुंडीतील जी माती आहे ती देखील अधूनमधून हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. आज मी झाडांच्या वाढीसाठी या शेणखताचा वापर हा करणार आहे. शेणखताचा वापर करताना एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीसाठी दीड ते दोन मग या प्रमाणामध्ये या शेणखताचा वापर हा करायचा आहे. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते एका झाडासाठी एक ते दीड मग या प्रमाणामध्ये हा वापर करायचा आहे. अशा प्रकारे ताक, मीठ त्याचबरोबर शेणखताचा वापर तुम्ही महिन्यातून एकदा गुलाब, जास्वंद यासारख्या फुलांच्या झाडासाठी केला तर झाडाची वाढ चांगली होऊन झाडे कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जातील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.